पोटची मुलगी संसाराची स्वप्न रंगवत असताना त्या स्वप्नांवर स्वार होत तिची आई जावयासोबत पळून गेली. सासू आणि जावयाच्या या व्हायरल लव्ह स्टोरीची सोशल मीडियावर सध्या तुफान चर्चा रंगली आहे. हे संपूर्ण प्रकरण ऐकलं तर कसं रिॲक्ट व्हावं तुम्हालाही कळणार नाही. इतकंच नाही तर आता पळून गेलेल्या भावी जावयाने ज्यांची बायको पळवून नेलीये त्या सासऱ्यासाठी एक निरोपही पाठवलाय. सासू जावयाची ही व्हायरल लव्ह स्टोरी नेमकी काय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. होणाऱ्या जावयासोबत सासूच पळून गेली आणि लेकीचं लग्न बाजूलाच राहिलं. उत्तर प्रदेशच्या aligarhमध्ये झालेल्या या प्रकारामुळे आजकाल काहीही होऊ शकतं अशा विचित्र मानसिक धक्क्यात तुम्हीही जाल. घडलं असं की काही महिन्यांपूर्वी मुलीचं लग्न ठरलं, त्यामुळे सासूने जावयाला स्मार्टफोन गिफ्ट केला. नवरी मुलगी तर राहिली बाजूलाच आणि सासू आणि होणारा जावईच त्या फोनवरून बोलू लागले. गप्पांमधून त्यांचं सूत जुळलं. पंधरा पंधरा तास ते एकमेकांशी फोनवर बोलू लागले. नवरा बाहेरगावी असल्याने त्याच्याही या गोष्टी लक्षात आल्या नाही. त्यामुळे आता मुलगी बिनलग्नाची आणि बायको गायब अशी अवस्था त्याची झाली आहे. येत्या सोळा एप्रिलला मुलीचं लग्न होतं. त्यापूर्वीच मुलगी आजारी पडल्याने तिला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं. नवरी मुलगी हॉस्पिटलमध्ये दाखल असल्याची संधी साधून तिच्या आईने जावयासोबत पलायन केलं. गावागावात आता या विश्वासघाताच्या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. ही धक्कादायक घटना aligarhच्या मडराक पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या मनोहरपूर गावात घडली आहे. तिथल्या जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीने या प्रकरणी पोलिसात तक्रार केली आहे. या घटनेमुळे पोलीसही थक्क झाले आहेत. कुटुंबात मुलीच्या लग्नाची जोरदार तयारी सुरू होती. लग्नाच्या पत्रिकाही वाटल्या गेलेल्या होत्या, परंतु सासू होणाऱ्या जावयाच्या प्रेमात आकंठ बुडाली आणि पुढे जे घडलं त्याने सर्वांनाच धक्का बसलाय. आईने केलेला विश्वासघात मुलीला काही पेलवलेला नाहीये. ती आता हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. तिने आई मेली तरी चालेल पण मला माझे दागिने आणि पैसे परत मिळावेत अशी मागणी केली आहे. आपली आई घरातून सगळं साफ करून घेऊन गेली आहे. घरात दहा रुपये तिने सोडलेले नाहीयेत. जवळपास पाच लाखांचे दागिने आणि अडीच लाख रुपयांची रोख घेऊन ती पळाली आहे असं मुलीने सांगितलंय. तर तिचे वडील म्हणजेच पळून गेलेल्या महिलेचे पती पोलीस ठाण्यात बायकोला शोधण्याची मागणी करताय. पत्नीला शोधा आणि दागिने पैसे मिळवून द्या अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. तर ही बातमी गावागावात पसरताच सासूला पळवून नेणाऱ्या त्या प्रतापी जावयाचा सासऱ्यासाठी निरोप आलाय. त्याने सासऱ्याला म्हटलंय की वीस वर्ष झालीत तुमच्या लग्नाला, तुम्ही या वीस वर्षात खूप त्रास दिलाय तिला, त्यामुळे आता तुमच्या पत्नीला तुम्ही विसरून जा असा निरोपच जावयाने सासऱ्याला दिलाय. तर पीडित पती जितेंद्र यांनी म्हटलंय की ज्या मुलासोबत त्यांच्या मुलीचं लग्न होणार होतं तो मुलगा मुलीच्या आईसोबत फोनवर तासन तास बोलायचा. मी बंगळुरूत नोकरी करतो. जेव्हा मी तीन महिन्यानंतर मुलीच्या लग्नासाठी घरी आलो तेव्हा मी पाहिलं की माझी पत्नी होणाऱ्या जावयासोबत फोनवर खूप जास्त बोलते.
तर तिकडे लग्नाचे कपडे खरेदी करायला जात असल्याचं आपल्या कुटुंबियांना सांगून भावी जावई घराबाहेर पडला आणि नंतर वडिलांना फोन करून त्याने सांगितलं की मी जातोय, मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. एवढं बोलून त्याने फोन बंद केला. मुलाचं हे बोलणं ऐकून वडील अस्वस्थ झाले. कदाचित कोणत्या तरी चिंतेत तो असेल असं त्यांना वाटलं. संध्याकाळपर्यंत तो परत येईल किंवा पुन्हा संपर्क करेल असं त्यांच्या कुटुंबियांना वाटलं. पण जेव्हा संध्याकाळपर्यंत त्याचा फोन सुरूच झाला नाही तेव्हा त्या तरुणाच्या वडिलांनी काळजीपोटी त्याच्या होणाऱ्या सासरवाडीत फोन केला. माझा मुलगा तिथे आला होता का अशी चौकशी त्यांनी केली. तेव्हा मुलीची आई सुद्धा त्याच संध्याकाळी घराबाहेर पडली होती. संध्याकाळी उशिरापर्यंत ती घरी परत आली नाही हे उघड झालं. तेव्हा तिच्या पतीने घरातले कपाट तपासले. तेव्हा लग्नासाठी घेतलेले सोन्याचे दागिने आणि सुमारे अडीच लाख रुपये गायब असल्याचं त्यांना दिसलं. त्यानंतर नवरी मुलगी या धक्क्याने रुग्णालयात तर तिचे वडील बायकोसाठी पोलीस स्टेशनला अशी अवस्था झाली. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबांना धक्का बसलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना जावाई आणि सासूचा ठाव ठिकाणा शोधण्यात यश आलंय. दोघेही उत्तराखंडमध्ये असल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांचं एक पथक त्यांना आणण्यासाठी रवाना झालंय. प्रेमाला वयाचं बंधन नसतं असं म्हणतात, पण शेवटी आता या प्रकरणात काय म्हणावं कळेना झालंय. मात्र तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी, सासू जावयाच्या या लव्ह स्टोरीविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.